मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत, krushi doctor या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणारे यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बरेच शेतकरी मला विचारतात की जिप्सम म्हणजे नेमकं काय, जिप्समचा फायदा, उपयोग आपल्याला आपल्या शेतीमध्ये काय होतो आणि नेमकं जिप्सम आपण कधी आणि किती मात्रेमध्ये आपल्या शेतामध्ये टाकलं पाहिजे. मित्रांनो, या सोप्या प्रश्नांची सोप्या भाषेमध्ये उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ अतिशय छोटा असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. सर्वात अगोदर पाहूया की जिप्सम म्हणजे काय. जिप्सम म्हणजे काय तर कॅल्शियम सल्फेट. जिप्सममध्ये आपल्याला तेवीस पूर्णांक तीन टक्के कॅल्शियम मिळतं आणि सल्फरची मात्रा त्या ठिकाणी अठरा पूर्णांक सहा टक्के असते. जर तुमच्याकडे प्युअर जिप्सम असेल तर तुम्हाला कॅल्शियम आणि सल्फरची मात्रा इतकी मिळू शकते. आता हे जिप्सम काय आहे? जिप्सम हे अतिशय चांगल्या प्रकारचं भूसुधारक आहे. म्हणजे जमिनीची जडणघडण सुधारण्यासाठी तुम्हाला जिप्समचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. पिकाचं उत्पादन वाढवण्या देखील वाढवण्यामध्ये देखील ह्याचा खूप मोठा रोल आहे. आता जिप्समचे जर फायदे आपण पाहिले तर जिप्सम जमिनीची सुपीकता वाढवतं, जमीन भुसभुशीत करण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होते, जमिनीची उपजाऊ क्षमता जी आहे म्हणजे प्रोडक्शन कॅपॅसिटी जी आहे जमिनीची ती सुधारते. जर तुमच्याकडे क्षारपड जमीन असेल तर नक्कीच त्या क्षारपड जमिनीला उपजाऊ करण्यासाठी जिप्सम खूप फायद्याचा आहे. पेरणीनंतर बियाण्याची उगवण क्षमता आपल्याला सुधारलेली दिसून येते. पाण्यांमधून जे क्षार आपल्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणामध्ये बाहेर पडत असतात ते देखील आपल्याला कमी झालेले दिसून येतात जर जिप्सम आपण वापरलं तर. जमिनीची धूप होत नाही, पाण्याचा निचरा जमिनीमधून चांगल्या प्रकारे होतो, त्यामुळे पाणथळ जमीन होण्यापासून त्या ठिकाणी वाचली जाऊ शकते. जे काही सेंद्रिय पदार्थ आपण आपल्या जमिनीमध्ये टाकतो त्यांना चांगल्या प्रकारे कुजवण्यासाठी जिप्सम खूप फायद्याचं ठरतं. त्यानंतर वेगवेगळ्या अन्नद्रव्याचं म्हणजे रासायनिक खतं जे आपण आपल्या जमिनीमध्ये टाकतो त्यांचं अपटेक होण्यासाठी जिप्सम खूप फायद्याचं ठरतं. फळबागेंमध्ये जिप्सम टाकल्यामुळे आपल्याला फळांची क्वालिटी सुधारलेली दिसून येते, त्यांच्यावरती एक चकाकी येते, त्यांना चांगला कलर येतो आणि त्याचा स्वीटनेस म्हणजे त्याचा गोडवा देखील सुधारलेला दिसून येतो. जे काही कंदवर्गीय पिकं आहेत म्हणजे हळद असेल, अद्रक असेल, अशा पिकांची वाढ चांगल्या प्रकारे होते, कंदांना माती जास्त चिटकत नाही. हुमणीचं प्रमाण देखील ज्या जमिनीमध्ये जिप्सम आपण टाकतो त्या ठिकाणी कमी झालेलं दिसून आलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे तापमान जास्त वाढत असेल तर अशा अतिशय जास्त तापमानाच्या प्रदेशामध्ये पिकांना ताण सहन करण्याची क्षमता जी आहे ती जिप्सममुळे मिळते. त्यामुळे जिप्सम खूप फायद्याचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की निदान वर्षातून एकदा तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये जिप्सम टाकलं पाहिजे. आता प्रश्न आहे की किती जिप्सम टाकलं पाहिजे? कमीत कमी दोनशे ते तीनशे किलो जिप्सम आपल्याला दरवर्षी आपल्या जमिनीमध्ये मिसळायचा आहे. कधी मिसळायचा आहे? कधीही मिसळा. जर जिप्सम तुम्ही शेणखतामध्ये मिसळून टाकलं तर अतिशय योग्य, परंतु एक काळजी घ्यायची आहे, जिप्सम आपल्या शेतामध्ये टाकल्यानंतर, मोकळ्या शेतामध्ये टाकल्यानंतर ते मातीआड आपल्याला करायचं आहे. रोटावेटर फिरवा, चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये मिक्स करा, त्याच्यानंतर आपल्याला तुमच्या पुढच्या पिकाची लागवड करायची आहे. आता प्रश्न येतो जिप्सम कुठं मिळेल? तुमच्या नजीकच्या कृषी सेवा के केंद्रामध्ये तुम्हाला सहजरित्या हे जिप्सम मिळू शकतं. तिथे जा, चौकशी करा. नाहीच भेटलं तर या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये तुमचं नाव आणि मोबाईल नंबर लिहा, मी तुम्हाला सांगेन की जिप्सम कुठं मिळू शकतं. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक्स, कमेंट, शेअर करा. अजून देखील तुम्ही जर krushi doctor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. ही सर्व माहिती तुम्हाला जर एका लेख स्वरूपामध्ये पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी krushi doctor या वेबसाईटची लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि ही सर्व माहिती एका मराठी भाषेमध्ये लेख स्वरूपामध्ये वाचा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.